असं रत्न आपल्या भूमीनं दान दिलं. जरांगे जरांगे म्हणलं ते महाराष्ट्रात ब्रँड आहे. मग अशी पावती पुकारताना आमचे प्रसाद महाराज जरांगे म्हणलं त्यांचंच गाव आहे. महाराष्ट्रातले आपण माणसं आहे, शून्यातनं स्वराज्य निर्माण केलं. सगळ्या जाती धर्मातल्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती करताना राजाने कधी विचार केला जाती आणि पातीचा. मावळ्याच्या तलवारीपुढे नकरा चलत होता साडेसातीचा. लढायला जाताना मावळ्याने कधी विचार केला दिवस आणि रातीचा, पण अभिमान होता या मावळ्यांना या महाराष्ट्राच्या मातीचा. आणि या मातीचा अभिमान असणारे आपण माणसे आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्याच तत्वानं पेटून उठलेला छत्रपतींचा आधुनिक काळातला खरा मावळा म्हणजे आदरणीय मनोज जरांगे पाटील. छत्रपतींचे विचार त्यांच्या जीवनामध्ये आहेत म्हणून संपूर्ण महाराष्ट्रानं त्यांना साथ दिली. फक्त मराठा समाजानं नाही का, मराठा समाज तर ठाण मांडूनच त्यांच्या मागे, सर्व जाती धर्मातले माणसं त्यांना मान्यता देतात. ही राजकीय चॅप्टर आहे, ही सगळी एक सगळ्यांचा पाठिंबा आहे. पण वरची दोन चार जण चॅप्टर जे असते त्यांना आता राजकारणाची त्यांची पोळी भाजण्यासाठी ती येड्यावानी करते. परंतु जरांगे पाटलाने मराठा आरक्षणाचा एवढा लढा उभा केला. मायबाप, सोपं आहे का 17-17 दिवस उपोषण? अरे तासभर ताट लेट झालं, 5 मिनिटं जेवताना तर माणूस बायकोला तांबे फेकून हाणते. 17 दिवस, एक वाक्य सांगा, आपण 17 दिवस उपोषण करू शकत नाही, पण जे 17 दिवस उपोषण करतात त्यांना पाठिंबा देणं हेच आपल्यासाठी उपोषण आहे. आपल्याला चांगलं करता येत ना, नका करू, पण जे करते ते समाजासाठी लढते ते त्यांना पाठिंबा द्या, त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहा, हे आपल्यासाठी उपोषणच आहे मायबाप. आणि जरांगे पाटला सगळ्यात महत्वाचा एक विशेष सांगतो नील भाऊ, एक वर्ष होईल आता, एक वर्षभर महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी राहणं एवढं सोपं नाही बरं का. अख्खं वर्ष महाराष्ट्राचं हे जरांगे पाटलांच्या भोवतालीच गेले, समाजकारण, राजकारण, आणि त्याचा केंद्रबिंदू जरांगे पाटील. सोपं नाही, महाराष्ट्र इथं मिनिटाची बातमी दुसऱ्या मिनिटाला शिळी होती, पण वर्षभर केंद्रबिंदू राहणं आणि तेवढ्याच निष्ठेनं, सगळ्यात महत्वाचं समाजाविषयी असलेली त्यांची निष्ठा. आणि सरकारची तीच अडचण आहे, मॅनेजच होत नाहीत ना, बंद खोली चर्चा नाही, उघड बोला. आता तर बैठकीलाच आहे ना वरची, पण सुरुवातीच्या काळामध्ये तसं करा बरं विचार, किती हजारो कोटीची प्रॉपर्टी झाली असते त्यांची, हजारो कोटी तर सहज दिली असते डोळे झाकून सरकार, फक्त गप बसा. आणि ह्या जातीचं नाही का मॅनेज झाले अगोदरचे, त्याच्यामुळे तर लढा उभारता आला नाही. हजारो कोटीची प्रॉपर्टी झाली असते, हजारो एकर जमीन सरकारने त्यांना दिली असती, पण त्यांनी सांगितलं माझा प्राण गेला तरी चालेल, पण मराठा समाजाची मी गद्दारी कधी करणार नाही.
असं रत्न आपल्या भूमीनं दान दिलं. जरांगे जरांगे म्हणलं ते महाराष्ट्रात ब्रँड आहे. मग अशी पावती पुकारताना आमचे प्रसाद महाराज जरांगे म्हणलं त्यांचंच गाव आहे. म्हणजे नुसतं आडनाव जरी ऐकलं तरी माणूस थर पुन्हा लटकून उडतोय आता. म्हणजे आडनावात सुद्धा वजन प्राप्त झाले, त्यात ब्रँडच झाला आता जरांगे. सांगण्याचा उद्देश समाजाविषयी मोकळं मन, खरी निष्ठा आणि असं नेतृत्व आपल्या भूमीनं दान दिलं. त्यांचे बंधू, त्यांचे आई वडील आपल्याच गावामध्ये राहतात आणि आपण सगळे त्यांचे बंधूच आहोत, त्यांचे सहकारी आहोत. लहानपणापासून त्यांना आपण पाहिलेलं आहे, त्यांचा लढा, त्यांची साधना, त्यांचं त्या क्षेत्रामध्ये असलेलं कष्ट. शून्यातनं माणसं मोठी असतात, एक दिवसात असा माणूस मोठा होत नसतो. अनेक वर्षाची साधना त्याच्या मागे असते आणि ते जरांगे पाटलांनी निष्ठेनं काम केलं. समाजाविषयी खरं प्रेम त्यांचं आहे, म्हणून आज एवढा महाराष्ट्रभर त्यांचा लढा. आता कुठेही जाऊन दे, आम्ही रोज फिरतो, आम्ही नुसता आढावा घेतला, मग आता कसं नियोजन आहे चिवीच, काहीच नाही म्हणतात, पाटील म्हणते तसं. एवढं समाजाचं कंट्रोल आणि एवढं प्रेम कमवणं एवढं सोपं नाही. त्यासाठी सुद्धा त्यांची तत्व त्याच पद्धतीने आहेत. आणि माझ्यावर तर त्यांचं खूप प्रेम आहे. आमच्या घरच्या कार्यक्रमाला सुद्धा मार्च महिन्यामध्ये ते भेट देण्यासाठी आले होते. दुसऱ्या दिवशी महाराष्ट्राची बैठक आंतरवालीत होती, पण म्हणले मी माऊलीला शब्द दिलाय, फार मोठा असा सोहळा असतो माझ्या घरी माऊली मंदिरावर, पण ते भेट देण्यासाठी वेळात वेळ करून आलेले होते. सगळ्यात महत्वाचं, समाजकारणात असताना, राजकारणात असताना सुद्धा वारकरी संप्रदाय संतांना त्यांच्या हृदयामध्ये फार मोठी जागा आहे. हे वारकरी विचाराचे ते पाहिजे. ज्ञानोबा तुकोबांच्या ते प्रत्येक त्यांच्या भाषणात सुद्धा सांगतात, मी महाराष्ट्र हा सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे आणि मी ज्ञानोबा तुकोबारायांच्या संतांच्या विचाराचा पाईक आहे आणि खऱ्या अर्थानं संतांचे त्यांचे आशीर्वाद, कृपा आशीर्वाद समाजाचे आहेत, म्हणून एवढं वैभव त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झालं आणि अजूनही त्यांचा लढा चालू आहे. ही निष्ठेने जगणारे माणसं अशी असतात मायबाप. पण जेवढं चांगलं जगताल तेवढं समाजामध्ये त्रासही होत असतो. कारण सध्या तसंच आहे, खऱ्याला गोळी खोट्याला पुरणपोळी, खरं खातं गटकाळी, गरिबाची फाटली झोळी, उचलायला टोळी. गरिबाचं मरणच आहे सध्या, लय अवघड आहे मायबाप. या तरुण मुलांना आईबाप नको वाटत. त्यात कलियुगामध्ये रागोला मिळाली मैना आणि मैना त्याच्या ध्यानातूनच जायना. आईबापाला लावतो कामाला, सासूला नेतो चारे धामाला, कवा आनंद होईल प्रभू रामाला. विठ्ठल.